आपले तयार होईल. कारण इकडे मग पवनचक्क्याचं मोठ्या प्रमाणात.
निवेदन दिलंय.
आज जिल्हाधिकाऱ्यांना सर्व धर्म, सर्व पक्ष, सर्वांच्या वतीनं मराठा समाजाच्या व इतर सर्व समाजाच्या भावना, ज्या भावना जी अ, बीडमध्ये घडलेली संतोष देशमुखांची जी क्रूर हत्या घडली, जी इतिहासात कधी न घ- अ, संभाजी महाराजांनंतर पहिल्यांदाच अशी घटना घडलेली आहे, त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही प कलेक्टर अ, साहेबांना निवेदन दिले की बाबा जी बीड जिल्ह्यातले पालकमंत्री आहेत, माजी पालकमंत्री धनंजय मुंडे व पंकजा मुंडे या दोघांपैकी कोणीही इथं धाराशिव शहराला, धाराशिव जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून नको आहेत. आम्हाला बीड अ, बीडसारखी परिस्थिती धाराशिव जिल्ह्यात होऊ नये यासाठी आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांच्या भावना कलेक्टर साहेबांपर्यंत पोहोचवल्या.
पालकमंत्री म्हणून जर नेमणूक झाली तर आपण काय पुढला?
आम्ही त्यांना इथं कारभार घेऊ हातात घेऊ देणार नाही, चार्ज घेऊ देणार नाही. आमचा विरोध कायम राहील. तीव्र आमच्या भावना आहेत, ते आम्ही कळवलेल्या आहेत. देशाच्या मुख्यमंत्र्याला कळवले, हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कळवल्यात, अ, उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कळवल्यात. त्यांनी आमच्या समाजाच्या सर्व जाती धर्माचा विचार करून एक तर त्यांना प- मंत्रिपदावरूनच हाकलावं आणि पालकमंत्र्याचा विषय लांब, भावनाची कदर करावी सगळ्या समाजात.